नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकाते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या पण महिला विधवा आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक नवीन योजना चालू केलेला आहे. या योजनेअंतर्गत मित्रांनो विधवा महिलांसाठी 24,000 रुपये भेटणार आहे. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, कागदपत्रे कोणते कोणते लागणार आहे, पात्र महिला कोण कोण राहणार आहे, संपूर्ण A to Z live process आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथं बघू शकता जो योजनेचा उद्देश आहे आणि पात्रता आहे, बांधकामगार जे आहेत त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत देणे या योजनेचा जो मेन उद्देश आहे तो हा आहे. आता इथं पात्रता बघू शकतात, अर्जदार जो आहे तो बांधकामगार नोंदणीसाठी पात्र असावा. त्याच्यानंतर मृत्यूनंतर विधवा किंवा विधुर अर्ज करू शकतो. आता इथं बघू शकता पूर्वतयारी काय आहे, तर बांधकामगार म्हणून नोंद करणे आवश्यक आहे त्यांना. आणि जो रजिस्ट्रेशन नंबर भेटतो मित्रांनो तो तुम्हाला जपून ठेवायचा आहे ऑनलाईन अर्ज करण्यासाठी. आता ऑनलाईन अर्जाची प्रोसेस काय आहे ती पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, पण थोडक्यात ही जी माहिती आहे महत्त्वाची ती पण आपण जाणून घेऊया. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी जे महामंडळ आहे त्यांची जी वेबसाईट देण्यात आलेली आहे तिथं जायचं आहे. आता इथं बघू शकता construction worker apply online claim असा पर्याय दिसतो तुम्हाला, तिथे तुम्हाला जाऊन अप्लाय करायचा आहे. हे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. आता जो नोंदणी क्रमांक आपण जपून ठेवलेला आहे तो तुम्हाला लागणार आहे. त्याच्यानंतर एक जे ऑप्शन येतं फायनान्शियल वेलफेअर स्कीम आणि फायनान्शियल असिस्टंट ऑफ, इथं बघू शकता 24,000 रुपये या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता त्याच्यानंतर माहिती भरायची आहे. आता ती माहिती कशी भरायची ती पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता कागदपत्रे अपलोड करायचे आहे, त्यामध्ये काय काय अपलोड करायचं आहे तर मृत्यूचे प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक हे अपलोड करायचं आहे. आता अर्ज सादर करा, इथं जे बटन असतं सबमिट, म्हणजे ही जी प्रोसेस असते कंप्लीट केल्यानंतर हा अर्ज सबमिट करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही या योजनेसाठी पात्र राहत असतात. तर आता अप्लाय कसं करायचं आहे हे पण आपण लगेच बघून घेऊया. आता इथं बघू शकतात ही जी वेबसाईट आहे मित्रांनो, या वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल. आता इथं तुम्हाला जे वेलफेअर स्कीम आहे यावरती क्लिक करायचं आहे. आता या वेलफेअर स्कीमवरती क्लिक केल्यानंतर भरपूर योजना आहेत, लागलं तर याचे प्रत्येक योजनेचे आपले व्हिडिओ येत राहतील आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपल्याला जी पहिले विधवा योजना आहे त्याच्यासाठी अप्लाय करायचं आहे. आता आपण बघितलं होतं तर याच्यासाठी तुम्हाला अप्लाय करण्यासाठी इथं बघू शकतात, इथं डाउनलोड फॉर्म, हा फॉर्म भरायचा आहे. तर हा फॉर्म कसा भरायचा आहे हे लगेच आपण 2 मिनिटात बघून घ्यायचं आहे. इथे बघू शकतात महाराष्ट्र इमारत व इतर बांधकामगार कल्याणकारी मंडळ, तर हा अर्ज आहे मित्रांनो. हा अर्ज जो आहे तो ऑफलाईन आहे. आता इथं तुम्हाला वर्ष कोणतं चालू आहे ते टाकून घ्यायचं आहे, जिल्हा तुम्ही कुठून अप्लाय करता तो टाकायचा आहे, अर्जदाराचे पहिले नाव टाकायचे, पतीचे नाव टाकायचे, आडनाव टाकायचे आहे आणि स्वतःचा पासपोर्ट साईजचा चालू फोटो तुम्हाला इथं टाकायचा आहे. नोंदणी क्रमांक असला तर टाका, नसला तर टाकायची गरज नाही, पण इथं जी खाली दिनांक आहे ती टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काही माहिती आहे तर ती माहिती जे ऑफिस असतं बांधकामगार महामंडळाचं ते भरून घेतात. तर तुम्हाला जेवढी माहिती भरायची आहे बेसिक बेसिक तेवढीच भरून घ्यायची आहे. इथं तुमचा न चुकता आधार नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर जो असेल तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तो टाकल्यानंतर इथं स्त्री सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर इथं जन्मतारीख टाकायची आहे, वय किती चालू आहे ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या खात्यात पैसे पाहिजे तुम्हाला ते बँक खातं तुम्हाला एक लागणार आहे आणि ते बँक खातं तुमच्या आधारशी लिंक पाहिजे मित्रांनो. त्या बँकेचं नाव टाकून घ्यायचं आहे, बँकेचा पत्ता टाकायचा आहे, त्याच्यानंतर खाते क्रमांक टाकून घ्यायचा आहे, शाखेचं नाव टाकायचं आहे आणि इथं IFSC code न चुकता टाकायचा आहे. त्याच्यानंतर बघू शकता मित्रांनो इथं मागणी केल्याची रक्कम, तर इथं तुम्हाला जे 24,000 रुपये आहे ते तुम्हाला इथं रक्कम भरून द्यायची आहे. त्याच्यानंतर आता इथं कागदपत्राचा तपशील असतो. आता इथं कोणते कोणते कागदपत्र जोडणार आहेत, इथं आहे किंवा नाही, अवेलेबल नसले तर नाही करा, असले तर आहे करा. हे जे कागदपत्र जोडलेले आहे ते तुम्हाला इथं पूर्ण वाचून घ्यायचे आहे आणि इथं जर असेल तर आहे करा, नसेल तर राहिलं तुम्हाला तिथं काही गरज लागणार नाही. संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला व्यवस्थित वाचायची आहे. त्याच्यानंतर ठिकाण जिथून तुम्ही अर्ज करतात, दिनांक टाकायचे आहे. त्याच्यानंतर अर्जदार आहे, सही येत असले सही करा, अंगठा असेल तर अंगठा तुम्ही इथं करू शकतात. त्याच्यानंतर आता कार्यालयीन उपयोगासाठी, आता हे जे कार्यालय असतं ते हे जो अर्ज आहे तो चेक करत असतात. त्याच्यानंतर हे तपासणी कर्मचारी आहे त्याच्यावरती सही करतात. त्याच्यानंतर कार्यालयाचा शिक्का भेटतो. त्याच्यानंतर त्यांची जे अधिकारी असतात त्यांची तर सही शिक्का भेटून या अर्जाची जी प्रोसेस आहे ती पुढं झालेली दिसते तुम्हाला. पण मित्रांनो या अर्जासोबत तुम्हाला या अर्जाची प्रिंट काढून घ्यायची आहे. याची पण लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकल. ती प्रिंट काढून व्यवस्थित न चुकता जसं सांगितलं आहे तसा अर्ज भरायचा आहे आणि तुमचे जे जिल्ह्यामध्ये कामगार मंडळ असतं तिथं तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा आहे. तर मित्रांनो ही काही झाली ऑफलाईन प्रोसेस. जर तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करायची असेल तर सेम आहे ऑनलाईन प्रोसेस, जेवढी माहिती तुम्ही इथं भरली तेवढीच माहिती तुम्हाला ऑनलाईन भरायची आहे. ऑनलाईन प्रोसेस कशी करायची आहे मित्रांनो ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. परत या वेबसाईटवरती यायचं आहे. इथं वर्करवरती गेल्यानंतर वर्कर रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुम्हाला इथं जी बेसिक माहिती दिलेली आहे ती भरायची आहे. परत नंतर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला एक ID येत असतो मोबाईलवरती, तो ID घ्यायचा आहे. तो ID घेतल्यानंतर मित्रांनो तुम्ही तो ID इथं टाकू शकता. त्याच्यानंतर जो पासवर्ड बनवता तो टाकायचा आहे, लॉग इन करायचा आहे. त्याच्यानंतर सेम अशा प्रकारे ऑनलाईन तुम्हाला एक फॉर्म दिसेल, जो की आपण हा फॉर्म भरला होता, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे व्यवस्थित आणि सबमिट बटनावरती क्लिक करून सबमिट करायचा आहे. जो तुम्ही ऑनलाईन प्रोसेस करणार आहे तिची ऑनलाईन प्रोसेस होणार आहे, ऑनलाईन व्हेरीफाय होणार आहे आणि जो तुम्ही ऑफलाईन देणार आहे तर त्याची पण प्रोसेस तेवढा जवळपास टाइम लागतो त्याला. तर मित्रांनो अशा काही प्रकारे तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल. अशा काही प्रकारे तुम्हाला या योजनेचा फॉर्म भरून डॉक्युमेंट जे लागत आहेत ते तुम्हाला त्यासोबत सबमिट करायचे आहे. पण मित्रांनो तुम्हाला या योजनेला अर्ज करण्या अगोदर जे तुमचं बांधकामगार मंडळ आहे त्या ठिकाणी चौकशी करायची आहे.
भरपूर ठिकाणी काही वेळेस प्रॉब्लेम असतात, त्याच्यामुळे तो अर्ज भरला जात नाही आणि भरपूर ठिकाणी अर्ज भरण्यासाठी चालू आहे. तर मित्रांनो, चौकशी करूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. ही काय अपडेट होती मित्रांनो. ही जर अपडेट तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. काही जर प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्सवरती विचारू शकतात आणि सोबतच मित्रांनो तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करू शकता, तिथं पण तुम्हाला जे प्रश्न असतील त्याचं सोल्युशन भेटलं जाईल आणि टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही जॉईन होऊ शकता, त्याच्यावरून पण नवीन नवीन अपडेट येत राहतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.